हिंदवी स्वराज्याचा साक्षीदार, सह्याद्रीच्या शिरपेचातील मानाचा तुरा व एका युगपुरुषाची शपथ अशी मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला रायरेश्वर. रायरेश्वर किल्ल्यावर जाणारी वाट तशी दुर्गम आहे. शिड्यांचा आधार घेतल्याशिवाय आज देखील गडावर पाऊल ठेवता येत नाही. चिंचोळी वाट चढून किल्ल्यावरती जावं लागतं. शेकडो एकर पसरलेल्या या पठाराच्या मधोमध आहे रायरेश्वराचं पुरातन मंदिर. रायरेश्वराच्या या स्वयंभू पिंडीला साक्षी मानून छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याचा संकल्प केला आणि तो सिद्धीसही नेला. हेच ती पवित्र जागा. रायरेश्वराच्या या जाज्वल इतिहासाबरोबरच या किल्ल्याचा भूगोलही आगळावेगळा आहे. या किल्ल्यावर एक दोन नव्हे तर चक्क सात रंगाची माती एकाच ठिकाणी आढळते. रायरेश्वर मंदिरापासून साधारणपणे एक ते दीड किलोमीटर वरती डोंगर चढून गेल्यानंतर एकाच ठिकाणी जवळपास सात रंगांच्या मातीचे प्रकार एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ही पांढऱ्या रंगाची माती आहे. अगदी चाळलेली जशी वाळू असते त्याप्रमाणे बारीक वाळूसारखी ही पांढऱ्या रंगाची माती आहे.
इथून थोडंसं पुढे आलं की त्या ठिकाणी काळ्या रंगाची माती आपल्याला पाहायला मिळते. सोलापूर जिल्ह्यामध्ये जशी काळी माती आहे त्या पद्धतीची ही काळ्या रंगाची माती या ठिकाणी पाहायला मिळते. त्याच्याच शेजारी चॉकलेटी कलरची ही माती आहे. जवळपास एकाच ठिकाणी काळ्या आणि चॉकलेटी रंगाची वेगवेगळी माती जवळजवळच बघायला मिळालेली आहे. जमीन जसजशी आपण उकरत जाऊ तसतसं रंगाचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतात. ही पिवळ्या रंगाची माती एकदम हळदीसारखी पिवळी धमक असणारी ही पिवळी माती आहे. किती निसर्गाची अद्भुत किमया आहे. सध्या मी जिथे उभा आहे तिथे पिवळी माती आहे आणि माझ्यासमोर उंच टेकडीवरती अशी एकदम गडद लाल रंगाची माती दिसते. जवळ जाऊन आपण पाहूयात. मैदानावरती खेळासाठी पसरली जाणारी जी लाल माती असते तसा इथे या मातीचा रंग लाल धमक आहे. इथून थोडंसं पुढे आलो की आपल्याला जांभळ्या व पांढऱ्या रंगाची माती पाहायला मिळते. जांभळा गेरू जसा असतो तशा पद्धतीची ही माती आहे. अगदी पाटीवरची पेन्सिल जशी असते तशी या मातीची चव आहे. कोट्यावधी वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून सह्याद्रीची आणि सह्याद्रीतील काळ्या पाषाणाची निर्मिती झाली. पुढे या पाषाणावर निसर्गातील इतर घटकांचा परिणाम होऊन वेगवेगळ्या रंगाचे दगड आणि त्या दगडांपासून माती तयार व्हायला लागली. या सगळ्याचा बेस आहे पाषाण. या पाषाणावर ऊन, वारा, पाऊस या घटकांचा परिणाम होऊन जांभा खडक तयार झाला आणि त्यावर प्रक्रिया होत जाऊन माती अस्तित्वात आली.
मातीच्या वेगवेगळ्या रंगाचे थर तर अनेक ठिकाणी दिसून येतात, परंतु सगळे रंग आणि या रंगाच्या वेगवेगळ्या छटा एकाच ठिकाणी आढळणं हे दुर्मिळ आहे. निसर्गाची ही अद्भुत किमया पाहण्यासाठी सध्या पर्यटकांचीही खूप रेलचेल या ठिकाणी होते. रायरेश्वराचा हा निसर्गरम्य असा पठार आहे. परत थोडंसं पुढे गेलो की आपल्याला एकदम गडद जांभळ्या रंगाची माती पाहायला मिळते. आधीची जी पाहिली होती ती थोडीशी पांढरट जांभळ्या रंगाची होती, पण या ठिकाणी समोर आपल्याला दिसतंय की एकदम गडद जांभळा रंग आहे. त्याच्याच शेजारी थोडंसं पांढरा रंग आपल्याला या ठिकाणी दिसतोय. जांभळ्या रंगाचे दगडसुद्धा आसपास आहेत. एकाच ठिकाणी अगदी गडद जांभळा, पांढरा, तांबडा, पिवळा असे वेगवेगळे मातीचे रंग पाहायला मिळतात. इथल्या या रंगीत मातीच्या वैशिष्ट्यांची माहिती जसजशी लोकांपर्यंत पोचते तसा पर्यटकांचा ओघ वाढत आहे. किल्ल्यावर राहणाऱ्या काही मोजक्या कुटुंबाची उपजीविका या पर्यटकांवरच अवलंबून असते. येथील स्थानिक रहिवासी वाडकर यांच्यामुळे आम्हाला आज ही रंगीत माती पाहता येईल. माझ्यासोबत आमचे मित्र ज्ञानेश्वर विजागत सर व प्रशांत वाघमारे सर यांनी या पर्यटनाचा आनंद घेतला.